काय ते डिपार्टमेंटचे नाव माझ्या लक्षात येत नाही. आणि वन झाड असले तर ते सामाजिक वनीकरण वगैरे. त्यांनी कसं आहे, सरकारी स्टाफ आहे कमी यांच्याकडं.
असं आहे.
मग त्यांच्यातले जे हे झालेले असतात रिटायर, त्यांना ते ह्याच्यासाठी घेतात.
होय.
फक्त मोजणीचं जे चलन आहे ते कलेक्टरला किंवा जी काय ती आहे ती वरून ऑर्डर काढते, ते डिपार्टमेंट त्याला त्याला ते खो खो चालू असतो त्यांचा. मग ते झालं की एक जी काय त्यांचे 10-12 जी काय
बर.
10-12 मंडळ आहेत ती तुम्हाला नोटीस येणार बरं का पण.
नोटीस आता ऑगस्ट महिन्यापूर्वी येणार म्हणायचं.
नाही नाही, आता कसं समजा ही सामायिक आली ना पेपरला, तर ती मोजणीची नोटीस तुम्हाला वैयक्तिक ग्रामपंचायतला किंवा वैयक्तिक येणार
होय. बर बर बर.
ग्रामपंचायत लेवलला. आणि तिथून पुढं परत मोजून गेले की पुन्हा एकदा पेपरला येणार तुमचं नाव सकट. आता फक्त.